आमच्याकडे एन ए प्लॉट, गुंठेवारी प्लॉट, जमीन जागा, तयार घर खरेदी विक्री तसेच जमीन एन ए प्लॉटिंग करून मिळेल. संपर्क साधा धनाजी शिवाजी जाधव, कुची रोड, कवठे महांकाळ, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस सत्याऐंशी चाळीस चोपन्न, सत्याहत्तर शून्य नऊ एक्याऐंशी एकोणसाठ एकवीस. सरसकट कर्जमाफीसाठी संजय काका पाटील करणार उपोषण. सांगलीचे माजी खासदार संजय काका पाटील हे सांगली जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी यासाठी सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकदिवसीय उपोषण करणार आहेत. शेतकरी नेते बच्चू कडू शेतकऱ्यांच्या विविध मागणीसाठी राज्यभर आंदोलन करीत आहेत. त्या आंदोलनाला देखील त्यांनी पाठिंबा दिला आहे. सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे अवकाळी पावसामुळे नुकसान झाले आहे. त्यांच्यावर बँकांचे कर्ज झाले आहे. उत्पन्न न आल्याने त्यांना नुकसान सोसावे लागत आहे. त्यामुळे सरसकट शेतकऱ्यांना तातडीने कर्जमाफी द्यावी यासाठी एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करणार आहेत. माजी खासदार संजय काका पाटील यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी नुकतेच तासगाव व कवठेमहांकाळ येथे चक्काजाम आंदोलन केले आहे. ते सध्या शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी आक्रमक झालेले पाहण्यास मिळत आहेत. Maharashtra wedh News साठी मुख्य संपादक लक्ष्मण सनगर, कवठे महांकाळ.